नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी भाग्यमध्ये बाबा खिलारी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण निंबारी येथील प्रगतशील शेतकरी आप्पासाहेब पाटील जाधव, सरपंच निंबारी आणि त्यांचे सहकारी नानासाहेब पाटील होन यांच्या प्रत्यक्ष अ, टोमॅटो प्लॉटवरती आज आला आपण आलेला आहे. तर नमस्कार सरपंच साहेब.
नमस्कार.
नमस्कार. होन पाटील.
नमस्कार.
तर या ठिकाणी आपण ही जी टोमॅटोची लागवड केली आहे, किती क्षेत्रावरती केलेली आहे?
ही दीड एकर क्षेत्रावरती आहे.
अच्छा, साधारणतः ही लागवड तारीख काय आहे?
लागवडीची तारीख सत्तावीस मे दोन हजार पंचवीस.
अच्छा, साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. तर होन पाटील, या ठिकाणी दोन ओळीतील अंतर आपण किती ठेवलेलं आहे?
दोन ओळीतील अंतर साडेचार फूट आहे.
साडेचार. आणि दोन झाडामधील अंतर?
दोन झाडामधील अंतर दीड फूट आहे.
तर या ठिकाणी या दीड एकरामध्ये आपण किती रोपं लागवड केलेली आहे?
आठ ते नऊ हजार झाडांची संख्या आहे दीड एकरामध्ये.
अच्छा, आठ ते नऊ हजार रोपं. आणि व्हरायटी आपण कोणती केलेली आहे?
व्हरायटी वीस अठ्ठेचाळीस आहे.
वीस अठ्ठेचाळीस. आणि दुसरी
दुसरी व्हरायटी आहे आर्यमान.
आर्यमान. तर या एकंदर दोन व्हरायटी आपण सिलेक्ट केल्या आहे. तर आज अखेर या दोन व्हरायटीमध्ये तुम्हाला दोन व्हरायटीमध्ये काय स्पेसिफिक तुम्ही माहिती देऊ शकता प्रत्येक व्हरायटीसोबत?
तसं पाहायला गेलं तर दोन्ही मार्केटच्या हिशोबाने दोन्ही व्हरायट्या चांगल्या आहे आणि मार्केटला पण रेट चांगले मिळतात त्यांचे व्हरायटींचे.
हां, अच्छा, ठीक. तर आपण खत व्यवस्थापन जर बघितलं तर सुरुवातीला जे तुम्ही बेड केलेले आहे, तर हे व्यवस्थापन आपण एन पी के किंवा खत व्यवस्थापन हे कसं केलेलं आहे?
आता हे खताचं नियोजन असं केलं का मल्चिंग पेपर टाकण्याच्या अगोदर आम्ही बेसल डोस टाकला होता आणि त्याच्यानंतर काही मग आपण वॉटर सोल्युबल जे येतं ते वॉटर सोल्युबल ड्रीप वॉटर दिलेलं आहे त्याला.
अच्छा, हां, अच्छा. तर साधारणतः यांनी एकाच वेळेस एन पी केचं नियोजन खाली बेडमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते वॉटर सोल्युबल. आणि साधारणतः या आमचा हा भाग आहे नदीपट्टा मुळा आणि प्रवरेचा, या ठिकाणी टोमॅटोसारखी शेती घेणं म्हणजे अतिशय कठीण आहे. परंतु आपल्या अतोनात परिश्रम आणि कष्ट यातून आपण हा प्लॉट घेतलेला आहे. परंतु या दलदलीच्या क्षेत्रामध्ये आपण याला स्प्रेइंगचं नियोजन कसं केलेलं आहे? साधारणतः आपण किती स्प्रे, किती दिवसाच्या अंतराने आपण हे स्प्रे दिलेले आहेत कीटकनाशकाचे?
साधारण याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचे आठ दिवसातून दोन स्प्रे दिलेले होते आणि दर आठ दिवसा मिळून अदलून बदलून स्प्रे टाकलेले.
हां, तर या जो हंगाम आहे या हंगामामध्ये आपल्याला प्रामुख्याने कुठली कीटकनाशकाची किंवा बुरशीनाशकाची कुठला प्रॉब्लेम जास्त जाणवला?
तसं बुरशीनाशकचा नाही बरं का, पण थ्रिप्स वगैरे जास्त म्हणजे कीटकनाशकचा प्रॉब्लेम जाणवला.
हां, तर शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता का ऐंशी पंच्याऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी आज होन पाटील तुम्ही किती तोडे केले आहे आज अखेर या याचे?
आता याचे तोडे झालेले आहे सात सात तोडे झालेले आहेत.
सात तोडे. तर साधारणतः सात तोड्यामध्ये प्रत्येक तोड्याला एक एका खुडीला किती कॅरेट्स किंवा किलोमध्ये आपण सांगू शकता का किती किलो माल या ठिकाणी आपण घेऊ घेऊ
आता आमचा सहावा खोडा झालेला आहे दोनशे पंच्याहत्तर कॅरेटचा सहावा खोडा, आणि आज सातवा खोडा आहे.
अच्छा अच्छा, हां,
हा साधारण अडीचशे ते पावणे तीनशे कॅरेटच्या घरात आज पण जाणार आहे खोडा.
साधारणतः वीस किलोचं कॅरेट झालं तर हा अडीच तीन टन. तर आज जो आहे तर हा माल तुमचा चालू कधी झालेला आहे मार्केटला?
मार्केटला
चार आ चार चार ते पाच ऑगस्टच्या दरम्यान हा तुम्ही पहिला खोडा घेतलेला आहे आणि साधारणतः पाच ते सहा खुडे या ठिकाणी त्यांनी केलेले आहे आणि प्रत्येक खुड्याला साधारणतः किती कॅरेट्स म्हटले?
दरम्यान पहिला घेतलेला. आत्तापर्यंत तर आमचेवाले सातशे कॅरेट पूर्ण झालेले आहेत आणि
अच्छा, सातशे प्लस या ठिकाणी त्यांनी कॅरेट्स घेतलेले आहे. तर एकंदरीत शेतकरी बंधूंनो, आपण जर झाडाची परिस्थिती बघितली तर या ठिकाणी अक्षरशः अजून ते साठ ते पासष्ट टक्के माल हा झाडावरती आहे. तर होन पाटील, तुमची अपेक्षा काय, यानंतर किती माल साधारणतः निघू शकतो?
अजून साधारण पन्नास टक्के प्लॉट शिल्लक आहे.
हां,
पन्नास ते पंच्याहत्तर टक्के साधारण अजून हजार एक कॅरेट माल निघायला पाहिजे.
तर होन पाटील, या ठिकाणी एक प्रकारच्याने सांगायचं म्हणजे एका झाडाला ही जी संख्या आहे झाडाची, याची फळाची, तर साधारणतः किती किलो फळ हे झाड देऊ शकतं शेवटपर्यंत?
तुमचा माल तुम्ही कसं सॉर्ट करता आता? कसं कसं हे असा
शेवटपर्यंत जर चांगली मेहनत जर असली आपली तर शेवटपर्यंत झाड जातं पंधरा किलोपर्यंत.
हां,
पण आम्हाला जरा इथं डिफिशियन्सी जाणवली थोडी मातीची वगैरे,
तो काय भावाने?
अच्छा अच्छा
त्याच्यामुळे साधारण दहा किलो एक झाड उतरू शकतं.
अच्छा. तर साधारणतः सरासरी दहा किलो जरी झाड म्हटलं तर आपली लागवड एकूण ते तीन हजार झाडं आहेत, बरोबर आहे ना?
हो, नऊ हजार झाड
हां, नऊ हा नऊ हजार झाडं या ठिकाणी आहे. तर शेवटपर्यंत तुम्हाला उत्पादन जे आहे तर किती क्विंटल्स किंवा किती कॅरेट्सपर्यंत निघू शकतं?
साधारण आम्हाला उत्पादन याचवालं पंचेचाळीस ते पन्नास टनापर्यंतची अपेक्षा आहे.
अतिशय कौतुकास्पद बाब आहे का अशा परिस्थितीमध्ये ह्या क्लायमेटमध्ये सातत्याने येणारे स्पेल, अति पावसाचं संकट आणि या वातावरणामध्ये होन पाटील आणि जाधव पाटील यांनी अतिशय जिकरीने हा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. आणि आज जो मार्केटमधला तुम्ही नेताय तर मार्केट कुठं करताय तुम्ही?
आम्ही हे मार्केट हिवरगाव.
अच्छा, म्हणजे अ, मनमाड,
नाही, सिन्नर भागात.
सिन्नर नाशिकमध्ये या ठिकाणी त्यांनी ही मार्केटिंग चालू आहे. तर साधारणतः प्रति किलोला आज अ, सरासरी काय भाव मिळतोय?
साधारण पस्तीस ते चाळीस रुपये किलोला भाव मिळतोय.
पस्तीस चाळीस अ, रुपये जरी साधारणतः या ठिकाणी अतिशय छान आहे, कारण की एका झाडाला दहा किलो जरी माल म्हटला तर शेवटपर्यंत अतिशय अ, छान उत्पन्न या ठिकाणी जाधव बंधूंना अ, मिळणार आहे. आणि अतिशय वाखाणण्याजोगी गोष्ट आहे, त्यांनी हा जो प्लॉट आहे तर एक स्तुत्य अतिशय छान डेव्हलपमेंट आणि प्रोग्रेस या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे.
सौरभ
तर अ, धन्यवाद जाधव साहेब आणि धन्यवाद होन पाटील.
सरपंच या इकडून.
या ठिकाणी अतिशय छान प्लॉट तुम्ही डेव्हलप केलेला आहे. असेच तुम्हाला अ, भरपूर शुभेच्छा यापुढील काळासाठी. येणाऱ्या भविष्यकाळात चांगले रेट्स या टोमॅटोला मिळो आणि चांगली प्रगती आपली हो. धन्यवाद.